नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
पाणी म्हणजे जीवन आणि जीवन मिळवण्यासाठी परदेशी कुटुंबियांना करावा लागत आहे संघर्ष. 89 वर्षीय अनंत रामजीवन परदेशी यांनी शेवटी अवलंबिला आमरण उपोषणाचा मार्ग. पाणी हे जीवन आहे, सर्व सजीवांसाठी अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि हेच पाणी पिण्यासाठी मिळवण्यासाठी परदेशी कुटुंब गेल्या 38 वर्षापासून हनुमान कोळीवाडा उरण ग्रामपंचायत हद्दीतील पिढ्यानपिढ्याचे रहिवासी आहेत. ते येथील मतदार आहेत, वेळच्या वेळी कर भरत आहेत. असं असूनही ग्राम आरोग्य पाणीपुरवठा समितीने त्यांचा पाणीपुरवठा गेले 3 महिने 1 जानेवारीपासून बेकायदेशीररित्या बंद केला आहे. न्यायालयाच्या आदेशानंतरही प्रशासन कारवाई करत नसल्याने परदेशी कुटुंबावर फार मोठे पाण्याचे संकट ओढावले आहे. अनेक मार्गाने शासकीय, निमशासकीय, कोर्टाची मदत घेऊन ते या समस्येवर तोडगा काढण्यासाठी झटत आहेत, पण प्रत्येक वेळी त्यांच्या या समस्येला केराची टोपली दाखवली जात आहे. पाण्यासाठी त्यांचा हा लढा ते सर्व कुटुंब एकत्र येऊन कायदेशीररित्या लढत आहेत, पण प्रत्येक वेळी त्यांची निराशा होत आहे. पाईपलाईन फक्त दिसते, पण पाणी येत नसल्याने आज त्यांच्या डोळ्यातील पाणी मात्र थांबत नाही. त्यामुळे ते स्वतः टँकरने पाणी मागवत आहेत. प्रशासनाच्या आदेशानुसार ते जरी शांतपणे आपला पाणी लढा लढत असले तरी पाणी पुरवठा करण्यासाठी अजूनही कोणतेही पाऊल प्रशासनाने उचललेले नाही. आज विज्ञानाने एवढी प्रगती केली आहे की पृथ्वीवरील पाणी घेऊन तो इतर ग्रहांवर संशोधनासाठी जात आहे, मोठमोठे शोध लावत आहे, पण पृथ्वीवर राहणाऱ्या परदेशी कुटुंबियांना पाण्यासाठी संघर्ष करावा लागत आहे. ही आपल्या देशासाठी, राज्यासाठी, उरण तालुक्यासाठी लाजिरवाणी गोष्ट आहे. उच्च अधिकारी, पोलीस कारवाई जर परदेशी कुटुंबियांना न्याय मिळवून देत नाहीत, म्हणून परदेशी कुटुंबियांना आपला न्याय मिळवण्यासाठी उपोषणाचा मार्ग अवलंबावा लागला आहे. पाणी पुरवठा अचानक बंद केल्याच्या निषेधार्थ आणि आपली न्याय्य बाजू मांडण्यासाठी 89 वर्षीय अनंत रामजीवन परदेशी यांनी सोमवार दिनांक 17 मार्च रोजी सकाळी 10 वाजल्यापासून पंचायत समिती कार्यालयासमोर आमरण उपोषणास बसण्यासाठीचा मार्ग अवलंबिला. सदरचे उपोषण सुरू असताना माननीय तहसीलदार उरण, माननीय गटविकास अधिकारी पंचायत समिती उरण, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक पोलीस ठाणे उरण नवी मुंबई यांच्याकडून लेखी देण्यात आले आहे की ग्रामपंचायत हनुमान कोळीवाडा अंतर्गत असलेला पाणीपुरवठा पोलीस बंदोबस्त घेऊन परदेशी कुटुंबियांना दिनांक 20 मार्च 2025पर्यंत चालू करण्यात येणार आहे. परदेशी कुटुंबियांना प्रशासनाकडून लवकरच त्यांचा पाणी प्रश्न मार्गी लावण्यासाठी उपाययोजना व्हावी. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी तृप्ती भोईर, उरण.
त्यांचं पाण्याचं कनेक्शन बंद करण्यात आलेलं आहे आणि प्रशासक आहे तिथं. खरं म्हणजे गावाचं कनेक्शन बंद करायचा काही प्रश्नच येत नाही प्रशासक असल्यानंतर. काय माहिती नाही. मी माझा आता फोन, हां, जरा तुम्ही BDO साहेबांना सांगा की ते, हां, मी पाठवतो लगेच. हां, ठीक. खासदार.